अमर मोबाईल शॉपचे मॅनेजर सागर कोळी व प्रोपायटर अमर केरधे यांच्याकडून ग्राहकांची आर्थिक फसवणूक झाल्याने अमर केरधे याला पोलिसांनी केली अटक. अमर मोबाईल शॉपचे मॅनेजर सागर कोळी व प्रोपायटर अमर केरधे यांच्यावर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची जनतेने केली होती मागणी. अजय विजय पाटील वय चव्वेचाळीस केगाव दांडा ता. उरण जी. रायगड. दीपक अशोक मोरे वय छत्तीस गणेशनगर उरण करंजा रोड ता. उरण जी. रायगड. रुपाली शैलेश किल्लेकर वय सदतीस वर्षे रा डाऊरनगर ता. उरण जी. रायगड. सागर शरद वाघमारे वय एकतीस वर्षे रा. डाऊरनगर ता. उरण जी. रायगड. अनिल राजाराम घुटुकडे वय छत्तीस हे बोकडविरा ता. उरण जी. रायगड. जितेंद्र नारायण थळे वय त्रेचाळीस मुळेखंड ता. उरण जी. रायगड हे उरणमधील रहिवाशी तसेच इतर अनेक रहिवाशी यांची लोनच्या कर्जाच्या आर्थिक प्रकरणात अमर मोबाईल शॉपचे मॅनेजर सागर कोळी व प्रोपायटर अमर केरधे यांनी फसवणूक केली असून वरील सर्व पीडित व्यक्तींनी एकत्र येत उरण तालुक्यातील उरण पोलीस स्टेशनमध्ये संबंधित फसवणूक करणाऱ्या अमर मोबाईल शॉपचे मॅनेजर सागर कोळी व प्रोपायटर अमर केरधे यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. शेकडो ग्राहकांची करोडो रुपयांची ही फसवणूक झाल्याचे या प्रकरणातून समोर आले आहे. त्यामुळे या उरणमधील नवीन आर्थिक फसवणूक प्रकरणामुळे उरणमध्ये एकच खळबळ माजली आहे. अनेक महिने झाले अमर केरधे हा फरार होता. मात्र जागरूक नागरिक व पीडित फसवणूक झालेल्या नागरिकांनी या अन्यायाविरोधात वेळोवेळी आवाज उठविल्याने अमर केरधे याला अटक करण्यात आली आहे. नागरिकांची फसवणूक केल्याने अमर केरधे यांच्यावर वीस जून दोन हजार चोवीस रोजी उरण पोलिसांनी गुन्हा नोंदविला आहे. तेव्हापासून अमर केरधे फरार होता. मात्र गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री सकाळचे आठ वाजून तीस मिनिटे वाजता अमर केरधे याला अटक करण्यात आली आहे. सध्या अमर केरधे सध्या तुरुंगात आहे. अमर केरधे यांना कोर्टात हजर केले असून अठरा तारखेपर्यंत त्याला पोलीस कोठडी देण्यात आली आहे. अशी माहिती उरण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी महादेव हुलगे यांनी दिली आहे. अजय विजय पाटील, दीपक अशोक मोरे, रुपाली शैलेश किल्लेकर, सागर शरद वाघमारे, अनिल राजाराम घुटुकडे, जितेंद्र नारायण थळे हे अर्जदार, तक्रारदार हे उरण येथील कायमस्वरूपी रहिवाशी असून हे ग्राहक अमर ग्लोबल मोबाईल शॉप, पत्ता कामठा रोड, उरण शहर, आ.
उरण, जी. रायगड येथील मॅनेजर सागर कोळी व प्रोप्रायटर अमर केरदिये यांच्या शॉपमध्ये वारंवार खरेदी विक्री करण्यासाठी जात असल्यामुळे त्यांच्यासोबत सदर ग्राहकांची ओळख झाली होती. त्यानंतर अमर ग्लोबल मोबाईल शॉप येथील मॅनेजर सागर कोळी हयाने सदर नागरिकांना वेगवेगळ्या तारखेला बोलावून त्यांना त्यांचे नावे लोन काढण्यासाठी ऑफर दिली व त्यापासून त्यांना कौटुंबिक खर्चासाठी मदत म्हणून फायदे मिळतील असे मॅनेजर व प्रोपायटर यांनी ग्राहकांना आमिष दाखविले. तसेच प्रोप्रायटर अमर केरदिये यांनी सदर लोनबाबत ग्राहकांना आश्वासन दिल्यामुळे ग्राहकांनी मॅनेजर सागर कोळी यांच्या शब्दांवर पूर्णपणे विश्वास ठेवला. ग्राहकांना देखील कौटुंबिक व मुलांच्या खर्चासाठी मदत मिळणार म्हणून ग्राहकांनी अमर शॉपच्या मॅनेजर व प्रोपायटर यांना लोन काढण्यासाठी परवानगी दिली. तसेच सदर लोनचे हफ्ते मॅनेजर सागर कोळी हा भरणा करेल असे त्यांनी ग्राहकांना सांगितले होते. त्यावेळी प्रोप्रायटर अमर केरदिये ह्याने देखील सदर लोनबाबत ग्राहकांना तुम्ही लोनचे हप्ते भरू नका, आम्ही सर्व लोनचे हप्ते भरू असे आश्वासन देऊन गॅरंटी दिली होती. त्यानंतर मॅनेजर सागर कोळी हयाने ग्राहकांच्या नावाने ऑनलाईन लोन काढले आहे. असे प्रकार शेकडो नागरिकांच्या बाबतीत घडले. परंतु मागील काही महिन्यांपासून अमर ग्लोबल मोबाईल शॉप येथील मॅनेजर सागर कोळी याने ग्राहकांच्या नावाने लोन काढले असून सदर लोनच्या हप्त्याची रक्कम त्याने भरलेली नाही. त्यामुळे ग्राहकांना सदर प्रकरणाचा मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान सहन करावा लागत आहे. तसेच सदर लोनसाठी आश्वासन देऊन अमर ग्लोबल मोबाईल शॉप येथील प्रोप्रायटर अमर केरदिये याने शेकडो सामान्य नागरिकांची, ग्राहकांची फसवणूक करून करोडो रुपयाची अफरातफर करून फरार झाला आहे. अमर ग्लोबल मोबाईल शॉप येथील मॅनेजर सागर कोळी व प्रोप्रायटर अमर केरदिये यांनी ग्राहकांचा विश्वासघात करून अनेक सर्वसामान्य ग्राहकांची पूर्णपणे फसवणूक केली आहे. त्यांच्या फसवणुकीमुळे ग्राहकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान सहन करावा लागला आहे. तक्रारदारांनी नोंदविलेल्या तक्रार व पुरावे सादर केल्यानंतर पोलीस प्रशासनाने प्रोप्रायटर अमर केरदिये यांच्या विरुद्ध कायदेशीर कार्यवाही केली आहे. फसवणूक झालेल्या ग्राहकांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी अजय विजय पाटील, दीपक अशोक मोरे, रुपाली शैलेश किल्लेकर, सागर शरद वाघमारे, अनिल राजाराम घुटुकडे, जितेंद्र नारायण थळे तसेच अनेक तक्रारदारांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. नागरिकांना फसवून अमर केरदिये व सागर कोळी यांनी ग्राहकांना मोबाईल दिले म्हणून बँकेला कळविले व ग्राहकांच्या नावावर लोन केले.
नंतर बँकेने लोन घेतले. आता लोन फेडा, हप्ते भरा असा तगादा बँकेने ग्राहकांच्या पाठीमागे लावला. नाईलाजाने फसवणूक झालेल्या नागरिकांना विनाकारण खोट्या लोनचे पैसे बँकेत भरावे लागले आहे. हप्ते भरावे लागले. या सर्व घटनेला अमर मोबाईल शॉपचे प्रोपायटर अमर केरधे व मॅनेजर सागर कोळी जबाबदार आहे. या दोघांवर शासनाने कठोरात कठोर शिक्षा करावे. बँकेचे सर्व लोन माफ करून ग्राहकांनी भरलेले हप्ते नागरिकांना परत करावेत व फसवणूक झालेल्या नागरिकांना न्याय द्यावा. अजय विजय पाटील, पीडित व्यक्ती. फसवणूक झालेली व्यक्ती, उरण. आर्थिक फसवणूक करणारे अमर ग्लोबल मोबाईल शॉपचे प्रोपायटर अमर केरधे हे गेली तीन महिने फरार होते. सतत जागा बदलून, स्थळ बदलून तसेच नवनवीन सिम कार्ड वापरून ते फरार होते. सिम कार्ड वापरायचे व ते फेकून द्यायचे. मात्र त्यांच्या लोकेशनवरून हेरदड येथे त्यांना पकडले व ताब्यात घेतले. त्यांना कोर्टात हजर केले असून अठरा तारखेपर्यंत त्यांना पोलीस कोठडी देण्यात आली आहे. अजून कोणाकोणाचे यात हात आहेत किंवा सहभाग आहे याचा पुढील तपास चालू आहे. शिवाजी महादेव हुलगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, उरण.